हा हॅलो, हा गरम पाणी पाठवा, गरम पाणी. हा घसा शेकवायचा आहे, गरम पाणी आत पाठवा. कोण दादा कोंडके? अहो बॉस बोलतोय आतून तुमचा. दादा कशाला फोन करतील? मला आयुष्यात जमलेलं नाही ना निळूभाऊंचा आवाज काढायला जमला ना दादांचा. ठेवा फोन. अ, कट केला.
बेटा दाडू, काय कोणाचा फोन होता?
हा, निरुपयोगी माणसाचा फोन होता,
अरे हो, पण कोणाचा फोन होता?
बाबांचा फोन होता.
अच्छा, बाबांचा फोन होता ना.
हां,
करट्या, बाबा निरुपयोगी आहेत.
मग आजोबाच बोलले होते, तुझा जन्म झाला, आता बाबांचा तसा काही उपयोग नाही.
दा दाडू आगाऊपणा करू नकोस हा फार.
मला गेम खेळायचा आहे.
अरे देवा, त्यांची तब्येत पण ठीक नव्हती. बाबांना व्हिडिओ कॉल कर.
हां
दे इकडे, नीट घे. हा
हां,
हॅलो.
हॅलो प्रसाद, सॉरी, तो दाडू गेम खेळत होता ना म्हणून कट केला.
हा, नाही तेच कळलं नाही, फोन का कट केला काय कळलंच नाही मला.
अरे काय तुझा तुझा आवाज किती खराब झालाय.
हा
कशाला अरुण कदमांची आवाजाची कार्यशाळा अटेंड केलीस तू?
हो ना ग,
सांगितलं होतं नको करूस, केवढा आवाज खराब झालाय तुझा.
काय माहिती दिवसभर तिकडे हा, हा, हा.
तू आता नको.
अरे काहीतरी बोलायला लावलं त्याने मला माहिती.
नाही कमी सर.
या या हा बोल म्हणे काय ग?
सर नंतर बोला, चला चला आंघोळ करून घ्या, नंतर बोला.
What rubbish, कसली आंघोळ?
अहो तुम्हाला ते शेकवण्यासाठी पाणी पाहिजे होतं ना, गरम पाणी. चला चला आंघोळ करून घ्या, तुमच्या पाठीला मस्त साबण पण चोळून देते. घ्या, घ्या.
प्र प्रसाद, को, कोण आहे बाई?
अगं
आणि साबण चोळून देते म्हणजे?
अगं नाही,
सर ही तुमची आई आहे काय? लहानपणापासून आंघोळ घालता वाटतं. ए, या.
प्रसाद, कोण आहे ही बाई? ती मला आया बोलतीये.
माझी आई आया, माझी आई आया.
आया काय बोलताय? मग बायको येते मला कशाला कोण लहानपणापासून आंघोळ घालेल?
ओ ओ sorry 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 ओ सॉरी, मला काही कळलं नाही तुम्ही कोण आहे ते. ऍक्च्युली सरांना आंघोळ करायची होती ना, म्हणून गरमागरम पाणी घेऊन आले मी. पाणी.
अरे मला नाही करायची आंघोळ, मला नाही कर.
आई आई आई, आंटीला सांग ना मला पण आंघोळ घालायला, मला पण आंघोळ करायची.
अरे वने वने नको मारू, त्याला जीव जाईल त्याचा.
तुला तुम्ही का बस आता तुम्ही तुला आंघोळ करायची आहे? या या दाढीमध्ये उवा फिरतात तुझ्या, तुला आंघोळ करायची आहे?
वने अगं त्याला नको मारू, त्याला का मारतेस?
त्याचं सोडा, तुम्हाला का तिथे आंघोळ करायची आहे?
मी मी सांगते मी सांगते साहेब ना जरा थंड पडले, त्यांना गरम व्हायचंय म्हणून आंघोळ करायची.
अगं ना, अगं ना, नाही वने, हे काय बोलतोय?
सर चला चला आंघोळ करूया.
प्रसाद, तू थंड पडलायस, इथे घरात उघडा बंब चड्डीवर झोपलेला असतोस.
Wow sir,
wow काय वेडी आहेस, वाव काय बोलतेस? वने,
असंच बोलली असंच बोलली.
वाव चाललंय ना तुमचं.
वने ऐक,
इथे तुला गरम होतं आणि ऑफिसमध्ये थंड पडलायस.
अगं नाही,
बायकांकडनं साबण चोळून घ्यायचंय तुला.
अगं नाही ना.
मी इथे साबण चोळून देते म्हटलं नका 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 कर.
अहो तुम्ही काय करता? माझं शर्ट काय काढता तुम्ही?
आंघोळ करायची तर
प्रसाद, ती तुझं शर्टाचे बटन ओपन करतीये.
आई बाबा उघडे बंब.
वने वने नको मारू त्याला. वने,
तू आता घरी ये. तू मेलास आता, तू मेलास आता, मला नाही बोलायचं तुझ्याशी.
वने ऐक माझ, वने ऐक, हॅलो वने, वने
सर
अरे मॅड मिस स्वीटी, डोका मूर्खात का तुम्ही?
सर नाही सर,
अहो हे कशाला आणलं? माझा घसा बसलाय म्हणून तुम्हाला म्हटलं होतं घसा शेकवायला पाणी आणा. हे नको काय करत बसलं.
घसं शेक,
माझ्या बायकोचा व्हिडिओ कॉल चालू होता तिकडे.
मला वाटलं गरम पाणी तुम्हाला आंघोळीला हवंय. आणि तसं पण ना सर, आपल्या ऑफिसमध्ये ना खूप धूळ आहे, कधी कधी दुपारची मी पण आंघोळ करते. मला वाटलं तुम्हाला पण आंघोळी करायची असेल.
हे काय करताय तुमचं तुम्हाला कळतंय? हे आहे डोकं आहे ठिकाणावर आहे.
अहो करा ना आंघोळी करा,
आणि मुळात तुम्ही ऑफिसमध्ये आंघोळ का करता? काम कधी करता?
काम पण करते मधल्या वेळेत.
चल
सर
निघ निघ म्हटलं, आउट,
दादा कोंडकेचा आवाज काढताय ना, चांगलाय चांगलाय, काढा काढा.
गेट आउट मी स्वीटी, गेट आउट. घेऊन जा आत्ताच्या घेऊन जा सगळा.
मी खरंच सर मी
मग घसा दुखतो म्हणून फक्त गरम पाणी मागितलं होतं मी.
सर
मूर्ख बाई, गोंधळ घालून ठेवला हिने.
आई
सगळा गोंधळ घातलाय या बाईने.
अ, आई
हॅलो हॅलो वने ऐक, वने ऐक,
प्रसाद, मला ना एक शब्द सुद्धा ऐकायचा नाही आता तुझा.
वने गैरसमज नको करू.
तुला आंघोळ करायला बायका लागतात?
अगं नाही वने, तुझा गैरसमज होतोय, ऐक माझं.
हा?
हो गैरसमज वगैरे काही नाही. आईसोबत आंघोळ करायला वेळ नाही तुम्हाला, बाहेरच्या बायकांबरोबर बरोबर आंघोळ करता.
वने जीव घे, तीच लायकी आहे त्याची. जीव जीवन मार त्याला, तीच लायकी आहे त्याची.
इथे ते गप्प बसा, नाहीतर शेवटची आंघोळ घालेन तुला मी आता.
सर
नाही वने ऐका ना,
सर हो सर,
काय काय ऐकू?
काय
सर ते स्वीटी मॅडमने तुमच्यासाठी ही बनियान आणि चड्डी पाठवली, तेवढे मापात होते का बघा.
हे तुम्ही का आणताय सगळं?
अहो स्वीटी मॅडम काय बोलल्या, आंघोळीनंतर तुम्हाला फ्रेश चड्डी आणि बनियान लागते म्हणून.
अरे मला नाही करायची आंघोळ, का तुम्ही आंघोळीच्या मागे लागलात?
प्रसाद, प्रसाद बाद झालं, खूप खोटा बोलला.
ना- नाही.
आता शिपायाने पण चड्डी अशी.
वने नाही वने,
आई आई आई, मला पण नवीन चड्डी पाहिजे.
नवीन चड्डी पाहिजे? चड्डी फाटेपर्यंत मारे ना तुला.
व- वने त्याला न-
इथे भिंतीत जाऊ नकोस, इथे ये.
वने नको मारू चला, त्याची का त्याच्यावर राग काढतेस तू? वने ऐक माझं.
मग कोणावर काढू? तुम्ही आहात इथे.
व- व- वने ऐक वने.
सर, हो सर, ह्याचं काय करायचं आहे?
काय ऐकू?
अरे पण हे नको आहे मला तुम्हाला.
हे नको, तुम्ही जा जा जा, काही नको ते चड्डी बनियन फेकून द्या, फेकून द्या. सरांना आता दारू प्यायचे, दारू.
हे काय आता नवीन, हे कशाला आणलं तुम्ही?
सर ब्रँडी आणली, घसा मोकळा होईल ना तुमचा. घ्या घ्या, एक एक पेग घ्या.
प्रसाद, दारू दारू प्यायला लागलास तू आता?
अरे नाही वने नाही माझं ऐक.
माझ्या सगळा प्लान झालाय, आधी आंघोळ मग दारू. बास झालं प्रसाद, आता बास झालं.
अगं
ओ मॅडम, पिऊ द्या त्यांना एक एक पेग. हा जरा घसा बिसा मोकळा होईल, सर्दी बिर्दी निघून जाईल. तुमचं काय सारखे कशाला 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 करताय?
हे नका करू, मी तुमच्या पाया पडतो.
ए टवळे, तू कोण का मला सांगणारी?
अहो मी त्यांची ही आहे ना,
ही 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 आहे
सेक्रेटरी सेक्रेटरी.
मग असं पूर्ण बोला ना सेक्रेटरी.
आई आई, मला पण ब्रँडी पाहिजे, मला पण ब्रँडी पाहिजे. हा
वने
तुला ब्रांडी पाहिजे?
हा.
वने
काय बाई आहे.
वने
ब्रांडी देते तुला मी बरोबर.
वने त्याला नको मारू त्याच्यावर का?
प्रसाद पास झालं. तू तुम्हाला आधी सांगितलं होतंस, मी आता सग- मी सगळी दारू सोडली आहे, मी आता काही दारू पित नाही. हे धंदे चालले तुझे.
अगं नाही वने, मला ए, लांब जा का तू आधी. व- व- वने ऐका, वन- वने ऐक माझं, खरंच मी खरंच दारू,
ऐकलंच नाही मी प्रसाद, फक्त ऐकलं.
वने मी खरंच दारू सोडले, माझा काही संबंधच नाहीये वने.
अहो सर मी काय म्हणते, आपण दोघे पण मस्तपैकी एक एक पेग पिऊया ना. सकाळपासून माझा पण घसा खवखवतोय. घ्या घ्या, एक एक पेग मस्तपैकी.
त्या घशाकडे नंतर कर, आधी हे जे करते ते सुधार आधी. वने ऐक.
प्रसाद पास झालं. प्रसाद, तुझ्या ऑफिसमध्ये जाऊन हे धंदे चालू आहेत.
नाही वने,
तुला दारू प्यायची आहे, तुझी तुला बायकांसोबत पेग मारायचे आहेत, बायकांकडून साबण चोळून घ्यायचे आहेत.
अगं नाही वने, तू का ऐक ऐक माझं वने, वने शांत हो.
काय प्रसाद, पण बास झालं प्रसाद, खूप ऐकलं तुझं आता.
वने हे काय करताय तुम्ही? अहो, हे हे
बघा नाचगाणी पण सुरू झाली याची.
नाही वने, व- वने ही का का नाचताय तुम्ही?
आंटी आंटी, मुंगड्या गाण्यावर नाचा ना.
ये ये मुंगळा करू काय? करते करते.
हा.
तुला मुंगडा पाहिजे? या, तुम्ही घरी आता मी तुम्हाला दाखवते बरोबर.
वने वने व- व- व-
किती चढतात मॅडम, किती चढतात?
हे का का नाचताय तुम्ही?
अहो सर मला असं कळलंय की तुम्हाला नाचोस खूप आवडतात, म्हणून मी नाचो.
नाही. पळ.
सर,
फक्त माझा घसा बसला होता, तुझ्यामुळे ताप झाला, ताप चढायला लागला, आता थंडी वाजायला लागली.
सर तुम्हाला माझ्यामुळे ताप आणि थंडी वाजतीये?
निघ. मला थंडी वाजेल, मुंडी वाजेल, अंडी बंडी थंडी वाजेल, तुला काय करायचं? तुला काय करायचं? निघ
एक थंडी मंडी थंडी मंडी, एक जोक केला काय जोक, थंडी मंडी थंडी मंडी.
निघा आधीच सांगतोय. आणि खबरदार माझ्या बायको समोर आलीस तर अजिबात तिच्या समोर यायचं नाही.
सर
निघ.
सर
बाबा.
काय आहे?
वने ऐक ना, वने.
पास झालं प्रसाद, पास झालं.
वने वने
मी ना आयुष्यभर तुझं खूप ऐकलं, आता पास झालं.
वने, मी खरं असं वाटतो का तुला? वने ऐक ना, वने नाही, वने वने
वाटतोस वाटतोस तू. मी आयुष्यभर इथे मरमर मरायचं, ह्याचं करायचं, तुझं करायचं, सगळ्यांचं करायचं, हा? आणि तू मारे तिथे मज्जा मारणार ऑफिसमध्ये. पास पास.
न- नाही बाबा, आई खोटं बोलते, घरात बसून असते नुसती. खाते.
गप ना जरा, गप ना.
वने जीव घेशील का त्याचा आता?
हो घेणार आहे. कोणावर राग काढू, कोणावर काढू?
वने वने ऐक, ती माझी सेक्रेटरी मंद आहे, तिला अजिबात कळत नाही ती कशी वागते, कशी उभी राहते, काय कळत नाही तिला.
हो,
वने ऐक,
मला कळलं, मला कळलं.
वने बघ, वने लांब श्वास घे, शांत हो, मी काय सांगतोय ते शांत.
पाच.
सर सर झोपायला या, झोपायला सर, चला चला झोपायला, थंडी वाजते ना.
अहो हे का करताय? माझी बायको बघते सगळं.
Sorry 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 sorry.
अहो हे
आता दिसणार नाही त्यांना.
आई, बाबा आणि आंटी ब्लँकेट मध्ये आहेत.
दिसतंय मला.
मी पण जाऊ काय?
ऐक, हे सोड.
ए ए आबा आबा, आपण आला, आपण आला.
तू काय करतो इथे?
पळत पळत ऑफिस मध्ये आला.
वने नको मारू त्याला वने.
काय बाई, किती मारते. ए, मला काय मारते ते, मला काय मारते?
हा, ही मोठी झाली बाई.